महाराष्ट्रामधल्या भटके विमुक्त ज्या घुमंतू समाज आहे, कधी नागपुरात, कधी संभाजीनगर, कधी नाशिक, कधी पुणे, असा वर्षभर रोजी रोटी करता जो समाज फिरत असतो आणि पालावरती राहतो, हा जो VJNT समाज आहे, 18 पगड जाती आहे, या समाजाचं रेशन कार्ड जे त्यांना आपण देतो आहे, ते रेशन कार्ड ज्या जिल्ह्यात तो रोजीरोटीला गेला त्या जिल्ह्यातल्या रेशनच्या दुकानदारांनी त्यांना रेशन द्यावं, अशी विनंती काल VJNTचे राज्याची संघटना यांनी मला दिलं होतं. त्यावर मी माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारजी यांना मी विनंती केली आहे की राज्यामध्ये घुमंतू समाज ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी अंत्योदय आणि लाभार्थी जे आहेत प्राधान्य गटातले, याचा जो लाभ आहे अशा या घुमंतू समाजाला, भटक्या विमुक्त जातीला दिला पाहिजे. मला वाटतं अजितदादा यामध्ये योग्य निर्णय करतील आणि मला विश्वास आहे की या समाजाला न्याय मिळेल.